प्राईम मिनिस्टर बनताना एक्झाम नाही आहे, आहे का? मंत्री बनताना एक्झाम नाही आहे, आहे का? असं काय आहे की जगात सगळ्यात टॉपवर जो राजा बसलाय त्याला एक्झाम नाही आहे, असं काय? एकही क्वालिटी नाही आहे, पण यातला एकही राजा नाही ज्यांच्याकडे क्वालिटीज आहे. या पृथ्वीवर I P S बनणं, I A S बनणं किंवा टॉप ऑथॉरिटी कंपन्यांमध्ये सी ई ओ बनणं, I P S, I A S टॉपच्या ज्या एक्झाम एक्झाम्पल्स ज्या पाहतो आपण ब्युरोक्रॅट्स, यांना एक्झाम्स आहेत, आहेत की नाही? ओके. पण तुम्ही जर पाहिलं तर यांच्यामधून कोणीतरी एक डी जी होतो. आमदार खासदार यांना वोटिंग आहे, आहे की नाही? पण यांच्यामधून कोणीतरी एक मुख्यमंत्री होतो, कोणी मंत्री होतो, कोणी प्राईम मिनिस्टर होतो. पण प्राईम मिनिस्टर बनताना एक्झाम नाही आहे, आहे का? मंत्री बनताना एक्झाम नाही आहे, आहे का? नाही आहे. मग डी जी बनताना एक्झाम नाही आहे. असं काय आहे की जगात सगळ्यात टॉपवर जो राजा बसलाय त्याला एक्झाम नाही आहे, असं काय? एक्सपिरियन्स. बाकीच्यांना नसतो का एक्सपिरियन्स? बाकीच्यांना नसतंय का विजन? हा, belief system, leadership. I will tell you one reason की जेव्हा राजा नियुक्त केला जातो या नेचरमध्ये, सृष्टीमध्ये, मला एक सांगा की या जंगलामध्ये सगळ्यात जास्त वेगाने कोण पळतं? फॉरेस्टमध्ये सगळ्यात जास्त वेगाने कोण पळतं? हरिण पळतो किंवा चिता पळतो, बरोबर आहे? Let's take one example, चिता फार वेगाने पळतोय. या जंगलामध्ये सगळ्यात हायटेड प्राणी कोण आहे? आ, जिराफ आहे. जंगलामध्ये सगळ्यात ताकदवर वजनदार प्राणी कोण आहे? जंगलातला सगळ्यात लबाड कोण आहे? मग एकही क्वालिटी नाहीये, पण मग जंगलाचा राजा कोण आहे? एकही क्वालिटी नाहीये, एकही क्वालिटी नाहीये, पण यातला एकही राजा नाही ज्यांच्याकडे क्वालिटीज आहेत, बरोबर आहे? पहिलं कारण आहे की ज्यांच्याकडे क्वालिटी आहेत यांना कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं सिंहाला माहिती आहे. हॅलो, शिक्षण बाकी काहीच नाहीये. You got my point? पहिलं काय आहे, कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं यांना. आणि दुसरं आहे, जंगलातला राजा किंवा इथला राजा असू द्यात, तुमच्याकडे किती ज्ञान आहेत, भयंकर ज्ञानी पडलेत भारतात, भयंकर. इवन जगातल्या फॉर्च्यून फाय हंड्रेड कंपन्या चालवण्याचं चालवण्याचं जे ॲबिलिटी आहे ती आपल्याकडे, म्हणून तर सीईओ वगैरे आपण आपले आहेत मोस्टली.
विजडम म्हणतो आपण त्याला, समजदारी म्हणतो. ज्याची समजदारी जेवढी वाढते ना, तो राजा बनण्याच्या लायक बनत जातो. There with me? जेवढी तुमची समजदारी वाढल तेवढं तुम्ही राजा बन. विजडम खूप महत्वाचं आहे. सो तुमची समजदारी वाढली पाहिजे. Whatever we are learning this in group, आज आपल्या हॉलमध्ये आपण जे शिकतोय, इथे खूप काही पॉलिसीज, फ्रेमवर्क्स आपण लर्न करतोय. इथे काय वाढलं पाहिजे? आपली समजदारी वाढली. खरा गेम कशाचा आहे? कशाचा आहे खरा गेम? समजदारीचा आहे, कंट्रोलमध्ये ठेवण्याचा, राईट?